श्री स्वामी समर्थ. 5 जूनला अमावस्या आणि शनी जयंती अद्भुत योग. अमावस्या शनी जयंतीचे 22 तोडगे. पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्या 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होईल. त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 वाजता संपेल. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठीही ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. यंदा ज्येष्ठ अमावस्या 6 जून 2024 रोजी साजरी केली जाईल. 1. या अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. जर तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. 2. असे मानले जाते की ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. 3. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. 4. अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून देखील मुक्त होऊ शकता. 5. अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील, तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. 6. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडात सर्व देवांचा वास असतो असं मानलं जातं. त्यामुळे शनीच्या दुष्प्रभावापासून वाचण्यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. 7. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्यक व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यांच्यासारख्या जीवांचा अपमान करू नका.
अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. 8. शनिवारी सिंदूर आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि भगवान हनुमानाला लाल लंगोट अर्पण करा. हनुमानजी हे शनिदेवांचे परम मित्र मानले जातात. मान्यता आहे की जे लोक हनुमानजीची उपासना करतात त्यांना शनिदेवामुळे कुठलाही अडचण येत नाही. 9. शनिदेवाला शमीचे झाडही खूप प्रिय आहे. शनिश्चरी अमावस्येला शमीच्या झाडाची पूजा करून आणि त्याच्याजवळ दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनी संबंधित त्रासातून मुक्तता मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शमी वृक्षाच्या मुळाला काळा कपड्यात बांधून ते आपल्या उजव्या हाताला बांधल्यामुळे खूप फायदा होईल.
10. अमावस्येच्या सकाळी कुठल्याही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि 7 वेळा परिक्रमा करा. त्यानंतर हनुमानजीसमोर चौमुखी दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून हनुमान चालिसाचं पठण करा. 11. अमावस्येच्या दिवशी काळे जनावर जसे काळी गाय आणि काळा कुत्रा यांना मोहरीच्या तेलाने बनवलेला पराठा खाऊ घाला. तुम्हाला वाटेल तर चपातीला मोहरीचं तेल लावूनही खाऊ घालू शकता. 12. 800 ग्राम काळी तीळ पाण्यात भिजवा. शनिश्चरी अमावस्या येणाऱ्या दिवशी तिळगुळाचे लाडू बनवा आणि ते काळ्या घोड्याला खाऊ घाला. हा उपाय सतत 8 शनिवारपर्यंत केल्याने शनीच्या त्रासातून मुक्तता मिळते. 13. शनी जयंती दरवर्षी वैशाख महिन्यातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार यंदा शनी जयंती 6 जून रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी न्यायाची देवता शनिदेवाची विशेष पूजा केली जाते. शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. शनी प्रसन्न असेल तर तो गरीब माणसालाही राजा बनवतो अशी मान्यता आहे. 14. पिंपळाची 11 पानं घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. या पानांवर चंदनाने श्रीरामाचं नाव लिहा. त्यानंतर ही पानं हनुमानजींना अर्पण करा. पण ही पानं त्यांच्या चरणामध्ये अर्पण करू नका, कारण हनुमानजी भगवान रामाचे सर्वात मोठे भक्त आहे. शक्य असल्यास या पानांना हार तयार करून हनुमानजींना घाला.
15. अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करावेत. 16. या राशीवर शनीची साडेसाती. मकर, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांना सध्या साडेसातीचा त्रास आहे. अशा स्थितीत या सर्व राशींच्या जातकांनी शनी जयंतीला काही विशेष उपाय करायला हवेत, ज्याद्वारे शनीचा प्रकोप कमी होऊ शकतो. साडेसातीचे उपाय. साडेसातीपासून मुक्ती मिळवण्यासाठी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. 18. शनी जयंतीला हनुमानाला वस्त्र अर्पण करा आणि हनुमान चालिसाचा 11 वेळा पाठ करावा. यामुळे शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. 19. अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. 20. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. 21. शनी जयंतीला भगवान कृष्णाचीही पूजा करावी. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे आणि बासरी अर्पण करा. यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो. 22. शनी जयंतीला दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी चामड्याची चप्पल, बूट, काळी कात्री, घोंगडी, काळी उडीद डाळ, मीठ इत्यादी दान करा. श्री स्वामी समर्थ.